नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. ऑगस्ट महिन्यातील हा तिसरा शनिवार विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. आदरणीय gajhalguru pravinpujari sir, Pranab Bansode आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज परिवारातील पाच गझलकाराताईंचे विशेष शेर सादर करणार आहे. बघूया. पहिला शेर निवडलेला आहे स्वरदाताई गोडबोले यांचा. वृत्त आहे पादाकुलक. त्या म्हणतात, सक्षम होते हात तरीही दान सुखाचे मागत गेले. सक्षम होते हात तरीही दान सुखाचे मागत गेले. स्वरदाताई खूप सुंदर. पुढचा शेर आहे निलिमाताई कदम यांचा आनंदकंद वृत्तातील. उद्देश जीवनाचा असला जरी प्रवाही, उद्देश जीवनाचा असला जरी प्रवाही, प्रेमाविना कशाला काहीच अर्थ नाही. अतिशय योग्य शब्दात तुम्ही जीवनाचं सत्य मांडलेलं आहे. ग गडकरी सांगून गेलेले आहेत, क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा. त्याचप्रमाणे तोच विचार आपण या छोट्या शेरातून मांडलेला आहे. तिसरा शेर आहे स्मिताताई शिंदे यांचा आनंदकंद वृत्त. धावत पळत निघाली ऐकून आर्त हाका, धावत पळत निघाली ऐकून आर्त हाका, नाही गरज कशाची ना पालख्यानी मेने. धावत पळत निघाली ऐकून आर्त हाका, नाही गरज कशाची ना पालख्यानी मेणे. <clears throat> चौथा शेर आहे अश्विनीताई मेंगाणे यांचा पादाकुलक वृत्तातील. आनंदी मी झकास असते, आनंदी मी झकास असते, केव्हा केव्हा उदास असते. आहे हे चालणारच, मानवी मन आहे. पुढचा शेर आहे सिंधुताई बोदेले यांचा अनल ज्वाला वृत्तातील. <clears throat> त्या म्हणतात, अक्षय नाही आयुष्याची सुखदुःखेही, अक्षय नाही आयुष्याची सुखदुःखेही, येणे जाणे कायम आहे जगात सारे. अक्षय नाही आयुष्याची सुखदुःखेही, येणे जाणे कायम आहे जगात सारे. अगदी बरोबर विचार मांडला आहे सिंधुताई आपण. सर्वच गझलकाराताईंचे शेर मला मनाला खूप भावले आणि म्हणून ते मी आज सादर करते आहे. धन्यवाद. परिवाराचे पण खूप खूप धन्यवाद.